पण झालेली आहे दिल्लीला जाण्याची.
हो,
आज घोषणा केली का कार्यक्रमात तयारी पण झाली?
नाही नाही, तयारी नाही झाली. फक्त विषय काढला जायचं का, आधी समाजाला मायबापाला विचारलं, समाजाला विचारलं, मी काय करीत नाही, विचारला आज म्हणले हो जायचं. असं प्रत्येक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राची एखादी मुख्य बैठक घेणार आम्ही राज्यस्तरीय, त्यात जर म्हणले हा जायचं तर जायचं, नाही म्हणले तर कॅन्सल.
आपण असं म्हटलंय की तिथं ग्राउंड सांगितले 3 दिवसासाठी पूर्ण तयारी झालेली आहे, तिथले मराठी आपली वाट पाहत आहेत.
नाही, बघायसाठी त्यांना बघायला लावले कोणते कोणते आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे बाबा 4-5 ग्राउंड आहेत तिथं, रामलीला, जंतर मंतर असे बरेचसे त्यांनी 5-6 ग्राउंड सांगितले मोठे. त्यातलं सगळ्यात मोठं एक ग्राउंड लागन अधिवेशनासाठी. एक दिवसाची आमचा आनंद सोहळा एकमेकाला भेटणार आहेत आम्ही, सभा म्हणूया त्याला किंवा अधिवेशन म्हणूया आनंदाचं, ते होणार आहे. 2-4 ग्राउंड काही पोरं गाड्या पण घेते ना, रेल्वेने जरी म्हणलं तरी काही पोरं गाड्या घेणार, गाड्याला लावायला जागा आणि रात्री झोपायला अगोदरच्या दिवशी गेले तर झोपायची अडचण, सभा झाली त्या दिवशी गाड्या रेल्वे लवकर नाही लागल्या तर मग दुसऱ्या दिवशी ते बुकिंग असणार आहेत काही, झोपायचे पण आपलं ग्राउंड झोपले, सकाळी निघले माघारी पुन्हा. आपली राजानं केलेली पवित्र भूमी आपण बघितली पाहिजे या मताचा मी, आणि आपण ती कृतीच केली पाहिजे, प्रत्यक्ष जाऊन बघायचं. लोक सांगते तिकडं लय भारी गड आहे, तिकडं लय भारी असं आहे, आपण स्वतः बघायचं आणि ज्ञान मिळवायचं.
कुणबी समाजाचा
काय दिल्लीला निघतोय म्हणजे मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही प्रकार नाही. काय एक आम्ही बांधव खूप विखुरलेले राज्या राज्यात. कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलो पाहिजे. की पायंडा कधी पडणार आहे, कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे. आमचा तो गोतावळा आहे, आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठे हरियाणाला भेटणार आहेत, कडकडून मिठ्या मारणार आहेत, हरियाणावाले महाराष्ट्राला, गुजरातमधले मराठे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठ्या मारतील, maharashtra त्यांना मारत, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार इथले मराठे महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठ्या मारतील कडकडून, महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठ्या मारतील. मग तो कर्नाटक असन, आंध्र असन, तेलंगणा असल, तामिळनाडू असल, गोवा असल, या सगळ्या राज्यातले मराठे, दिल्लीतला मराठा, आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायला समोरासमोर एकमेकाला नुसतं म्हणतोय आम्ही माझा भाऊ तिथे आहे, माझा मराठा इथे आहे, आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय, भेटतोय. तो आनंद सोहळा ऐतिहासिक असणार आहे, आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजानं अटकपासून कटकपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत झेंडे ठोकले, दिल्लीपर्यंत झेंडा त्या दिवशी भगवा फडकतो. कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले, पवित्र भूमी झाली, त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राव. म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी, आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला. एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो, मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो.
याची काही घोषणा.